नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशात आणि विदेशात सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे, सोयाबीनच्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, हे सगळं बघणं गरजेचं आहे. सध्या देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4400 ते 4700च्या दरम्यान आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 2 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आला आहे. यामुळे जानेवारी महिन्यात तर 100% सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार होण्याची शक्यता नाही. पण जर थोडं बहुत अनुकूल घडलं, समजा आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात दिसलं, तर या ठिकाणी जानेवारी महिन्याच्या शेवटी 4800चा भाव जर सोयाबीन वलांडला तर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याची धूसर शक्यता या ठिकाणी निर्माण मात्र होऊ शकते. पण आंतरराष्ट्रीय बाजाराचा व देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर सध्या सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीचे संकेत या ठिकाणी दिसत नाहीत आणि भविष्यात लोकसभेच्या निवडणुका देखील आहेत, त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार होण्यासाठी किती काळ वाट पाहावी लागेल याच्याबद्दल चर्चा व्हायला हवी. मला वाटतंय की भविष्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार होण्याची शक्यता आहे, पण कधी यासाठी काही रिसर्च माझ्यापर्यंत येणं शिल्लक आहे, त्यानंतर मी तुम्हाला कळवू शकेल. पण एवढं मात्र खरं की जानेवारीत तर 5000चा भाव मिळणार नाही, पण फेब्रुवारी महिन्यात मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीत विक्रीचं कसं करायचं तर बघा, 4800चा भाव मिळाला की 25% सोयाबीन विका, 5000च्या भावावर 50% विका आणि 5200च्या भावावर उर्वरित 25% विकलं तर आपला होईल या ठिकाणी मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.